नाही, Maratha भेट नसतो कोणाला. नाही, Maratha भेट नसतो कोणाला. जो Maratha भीतो तो Maratha कसला? आम्ही वड्या खोड्याच्याला जास्त किंमत नाही देत. आपलं आयुष्य जर आपण समाजाला अर्पित केलंय तर मागच्याने बाकीचा विचार करायचा नसतो आणि खोटं बोलायचं नसतं. नुसतं दाटून म्हणायचं आम्ही समाजासाठी पूर्ण आयुष्य दिलं, आम्ही जीव समाजाच्या पायावर ठेवला आणि इकडं आयुष्य आराम करायचा, असं मी वागत नाही. प्रेम मिळालं म्हणून करायचं, नाही मिळालं म्हणून काम नाही करायचं, असे वृत्तीत मी वाढत नाही आणि वागत पण नाही कधी. मग मागचं दुःख समाजाचं कधी वेदना वळून नाही बघितल्या असं कधी मी होऊ दिलं नाही.
जरांगे पाटलांनी कधी एखादा ब्रँड ट्राय केलाय का आयुष्यामध्ये? दारू वगैरे कधी ट्राय केली? बाळासाहेब ठाकरे नंतर तुम्ही मुंबई बंद केली होती. बाळासाहेब ठाकरे खुलेआम मान्य करायचे की मी प्यायचो वगैरे, तर तसं तुमच्या बाबतीत काही आहे का?
कुटुंबाचं समाधान तर कोणीही करू शकतं, त्यांना सुखी कोणी पण ठेवू शकतं, पण मग समाजाचं काय? पोराबाळांनी शिक्षण घेतलं पाहिजे. आता आरक्षण दिलंय, मिळतंय, टप्प्याटप्प्यात पूर्ण फायदा याचा उचलला पाहिजे. जाण्यापेक्षा प्रशासनात खूप किंमत आहे. तुम्ही सत्तेत जाताल, राजकारणात जाताल 5 वर्षासाठी, पण प्रशासनात घुसलं पाहिजे. प्रशासन हातात आलं तर आपल्याला नाही ते कामं लोकांचे करता येत. आणि मेन खुटीच तिथं आहे. इकडं तुम्ही नेता होऊन उपयोग नाही, मंत्री होऊन उपयोग नाही. अधिकाऱ्यांनी जर ठरवलं सही नाही करायचे त्याचं कोणीच काही करू शकत नाही.
पाहायला विसरू नका संघर्ष योद्ध्याचा व्यक्तिगत जीवन प्रवास, ManojJarangePatil यांची खास मुलाखत लवकरच आपल्या Gaurav Marathi वर.